नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रवीण देठे आपल्यासाठी एक असे नवीन इनोव्हेटिव्ह प्रॉडक्ट शेतीसाठी घेऊन येत असतो आणि त्यामुळं वेळ आणि पैसा शेतकऱ्यांचा वाचतो आणि त्याचबरोबर एक आधुनिक टेक्नॉलॉजीमुळं कमी पैशामध्ये आपण शेतकरी कमी जाग्यामध्ये वळण्यासाठी अशी बऱ्याच काही इक्विपमेंट आपण घेऊन येत असतो शेतकऱ्यांसाठी, जेणेकरून शेतीला कुठलाही आपल्याला शेती करताना त्रास कमी होईल, हा आपला विषय असतो. जर आपण चॅनलमध्ये नवीन असाल तर इतर शेतकरी मित्रांना ते आपला चॅनल फॉरवर्ड करा अथवा व्हिडिओ फॉरवर्ड करा, अथवा तुम्ही जर शेतकरी असाल तर पूर्ण व्हिडिओ बघा, हे तुम्हाला कधी ना कधी उपयोगी येणारं प्रोडक्ट आहे. तर हा काय आहे तर ऑटो रन ब्लोवर आहे. तुमच्याकडे डाळिंब असेल, द्राक्ष असेल, केळी असेल, कुठलीही आंब्याची बाग असेल, इतर कुठलीही बाग असेल आणि तुम्ही जर हाताने फवारत असाल किंवा ट्रॅक्टर लावून फवारत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर मित्रांनो, हा ऑटो रन ब्लोवर आहे. याच्यामध्ये पाठीमागे तुम्ही व्हिडिओमध्ये आपल्या पाहिला असेल तर हा पहिला सात एच पीचा इंजिनचा होता, हा नऊ एच पीचा इंजिनचा आहे. तर याच्यामध्ये तीनशे लिटरची टाकी आहे. सरासरी दोनशे साठ ते तीनशे लिटर पर्यंत तुम्ही पाणी ह्याच्यामध्ये कॅरी करू शकता. तर यामध्ये ट्यूबलेस टायर आहेत, तीन चाक आहेत ह्याला बघू शकता, ट्यूबलेस टायर आहेत. बरेच शेतकरी मित्रांचा एक प्रश्न राहतो की हा चिखलामध्ये चालेल का, तर हा पण मी तुम्हाला विषय क्लिअर करून देतो. आपण त्यासाठी टायरची जी रुंदी आहे ती खास करून वाढवून घेतलेली आहे. ज्या अर्थी तुमचा ट्रॅक्टर ज्या ठिकाणी चालायचा चिखलामध्ये बंद होईल त्या ठिकाणी हा चालेल. का चालेल ते बी सांगतो. तर ट्रॅक्टरचं असते वजन जास्त आणि ह्या ब्लोअरचं असते वजन कमी, त्यामुळे कमी वजनाची वस्तू चिखलामध्ये जास्त रुतत नाही, घुसत नाही. ह्याच्यामध्ये काय आहे बघा, आता तीन गिअर आहेत, त्याला फॉरवर्डला तीन गिअर दिलेत आणि सॉरी फॉरवर्डला दोन गिअर आणि रिव्हर्सला एक गिअर, असे टोटल तीन गिअर आहेत. तर याच्यामध्ये एस टी पी आपण बंद अथवा चालू करू शकतो, हे पण सिस्टम दिलेलं आहे. तुम्हाला बसायचं असेल तर टाकीवरती बसू शकता. टाकी अनब्रेकेबल आहे, टाकीवरती तुम्ही उभाही राहू शकता. बघू शकता टाकीमध्ये पाठीमागचे मी तुम्हाला उभा राहून दाखवलंय, अगदी तुम्ही उभा राहिला तरी बैठका जरी काढल्या तरी काय होत नाही, कारण हे व्हर्जिनची प्युअर टाकी आहे आणि हे जे मटेरियल आहे ते प्युअर व्हर्जिनचे येतं. तर ह्यामध्ये काय सांगायचं तात्पर्य, टाकी तुम्हाला हेवी दिलेले आहे. त्यानंतर हे टायरचे ट्यूबलेस आहेत, पाठीमागचे दोन ट्यूबलेस आहेत. एस टी पी तीन पिस्टनचा हेवी एकदम मोठा ते एस टी पी दिलेला आहे आपल्याला. तर तुम्ही ह्याची प्रेशर ऍडजस्ट करू शकता, रिटर्न कमी जास्त हातामध्येच आहे. त्यानंतर इंजिन जे आहे ते तुम्हाला बटन स्टार्ट दिले आहेत अथवा रिक्वायर स्टार्ट पण तुम्ही वापरू शकता. हा ब्लोअर तुम्ही उतरूनही चालवू शकता अथवा बसूनही चालवू शकता. बसायचं कुठलं कुठं म्हणला तर तुम्ही ह्या टाकीवरती पण बसू शकता. अशा प्रकारे तुम्ही बसून वापरू शकता.
आता दुसरं एक असं की याच्यामध्ये जे नोझल दिलेत ते नोझल ब्रासचे दिलेत, जेणेकरून आपण कमी बंद चालू, जशी की आपली झाडाची डिझाईन आहे, जशी हाईट आहे, समजा द्राक्ष बागायतदार आहे, द्राक्ष बागायतदारांसाठी वरची लागते हाईट, तर ते वरती दिशा करू शकता. खालचे नोझल आडवा केल्यानंतर बंद होतो, अथवा बाहेरचे नोझलही तुम्ही वापरू शकता. बाहेरचे चार आणि आतले टोटल दहा असे चौदा नोझल आहेत. आणि नोझलला ऍडजस्टेबल आहे, कमी जास्त, म्हणजे तुम्ही हा जर ढिला केला आपल्या गनसारखं तर हे प्रेशर तुम्हाला लांब जाईल आणि आवळला तर प्रेशर जवळ येईल, तुम्हाला ऍडजस्टेबल आहे. आणि हा ब्लोअरचा प्रेशर कुठंपर्यंत जाईल तर या सेंटर पासून तुम्हाला इकडे पंधरा फूट आणि या सेंटर पासून इकडे पंधरा फूट, तर असा टोटल प्रेशर याचा. आणि वरती हाईटला जर विचार केला तर तुमचं वारं जर नसेल तर पंधरा फुटापर्यंत आरामात जाऊ शकतो. तर यामध्ये बघा एवढी गरज पडत नाही आपल्याला, परंतु आता हा जो फॅन आहे पाठीमागचा तो एकदम हेवी आणि मोठा फॅन दिलेला आहे. आपण पाठीमागच्या ब्लोअरला चोवीस इंची बघितला, हा सव्वीस इंचीचा फॅन आहे, एकदम मोठा फॅन आहे. तर ह्या आता राहते ॲव्हरेजचा विषय आणि ह्याची किमतीचा विषय. तर पहिली गोष्ट ह्याची ॲव्हरेजचे क्लिअर करूया. हा एका लिटरमध्ये साधारणतः तुम्ही ॲक्सिलेटर किती ठेवता आणि स्पीड एस टी पीचा प्रेशर किती ठेवता ह्यावर बऱ्याच डिपेंड गोष्टी आहेत. तरी एका लिटरमध्ये एक तास जातो आणि एका मला वाटतं पाऊण तासामध्ये आपली फवारणी होते. सरासरी एक तासामध्ये एक लिटर धरून चालूया किंवा एखादा अर्धा लिटर कमी जास्त लागू शकतो तुमच्या प्रेशर चार्जेसनुसार. तर ह्याची लमसम किंमत किती असेल, आता आज घडीला ह्याची किंमत आहे, उद्या बदलूही शकते. आपण आठ दहा वर्ष झालं हे ब्लोअर शेतकऱ्यांना देतोय आणि भरपूर ह्याची पसंती आहे शेतकऱ्यांना, कारण कमी खर्चामध्ये आज ट्रॅक्टर जर घ्यायला गेलो तर आपण भरपूर खर्च आठ नऊ लाख रुपयाचा खर्च येतो. म्हणजे ट्रॅक्टर पाच सहा लाखाचा घ्यायचा, त्यानंतर ब्लोअर दोन तीन लाखाचा घ्यायचा, तर दोन तीन लाखाच्या ब्लोअर सारखीच फॅसिलिटी आहे ह्याची. तर याच्यामध्ये एवढा सगळा खर्च करायची गरज नाही, कुठलाही ट्रॅक्टर लागत नाही. वळायला जागा म्हणलं तर खूपच कमी लागतं, तुम्हाला मी वळवून पण जागेला दाखवतो. आता याच्यामध्ये पाणी भरलं त्यामुळे हाताने नाही वळणार आहे, तर तुम्हाला याचा डेमो मी दाखवत आहे, तर डेमो बघू शकता तुम्ही. बघूया, चालू करण्यासाठी आपल्याला चावीवर पण चालू करू शकता आणि दोरीवर पण करू शकता. तर सुरुवातीला बघा हा इथं चॉक आहे, चालू करण्या अगोदर चॉक द्यायचा आहे, चालू झाल्यानंतर चॉक काढायचा आहे. फार तर तुम्ही बसून पण चालवू शकता.
तर मित्रांनो एक तर मित्रांनो आपण आता ह्याचा प्रेशर किती उंच जातो बघू शकता आणि किती लांब जातो हे पण बघणार आहे. एका जागेलाच आपण उभा करणार आहे आणि मला वाटतं या खांबापर्यंत साधारणतः बावीस फुटापर्यंत आहे खांबापर्यंत, म्हणजे जर समजा खांबापर्यंत पाणी गेलं तर बावीस फूट जातंय. तर हे लमसम आपण टेप टाकून पण मोजू शकता. आणि उंची पण आता कसं वाऱ्याच्या हिशोबावर सगळ्या डिपेंड गोष्टी आहेत. गिअर मध्ये मला वाटतं त्या मरकुरी पर्यंत पाणी जातंय, बघू शकता मरकुरी वरती जातंय. आणि वरती जर विचार केला तर खूप उंच जातंय. आता याच्यामध्ये आपण थोडं उंच पण घालवणार आहे ऍडजस्ट याला. आपण आता खाली बघितलं, याची दिशा आपण चेंज करू शकतो आणि हे नोझल डिले केले तर हे उंची जातं पाणी. तर हे आपण ठराविक थोडेच ऍडजस्ट करणार आहे आपल्याला बघायसाठी.
अशा प्रकारे हा ब्लोअर आहे. आपण टेस्टिंग घेतलं, डेमो घेतलेत, अं, बऱ्याच शेतकरी मित्रांना आपण दिलेत पण. आणि याची किंमत राहते विषय किमतीचा, तर ह्याची किंमत आहे एक लाख साठ हजार. याच्यामध्ये दोन मॉडेल आहेत, तर दुसऱ्या मॉडेलची किंमत अं, पाहण्यासाठी पूर्ण दुसरा व्हिडिओ बघा आणि आपण चॅनलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.